अखंड हरिनाम सप्ताहतथा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा प्रारंभ मंगळवार दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक चार सहा दोन हजार चोवीस. तमाम परमार्थप्रेमी, धर्मानुरागी भाविक, भागवतप्रेमी भाविकांना कळविण्यात अत्यानंद होत आहे की सालाबादाप्रमाणे श्री क्षेत्र तिसगाव हरिभक्तपारायण वैकुंठ महान तपस्वी श्री जीवनेश्वर काबूबाया व आद्य सहकायनी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. तरी तमाम भाविकांनी या नामअमृताचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. काकडा भजन हरिभक्त पारायण मनुबाबा तुंगार बाबा जयराम बाबा, कलशपूजन गुरुवारी हरिभक्त पारायण वसंत महाराज बोरमिसे, वीणापूजन व ग्रंथपूजन हरिभक्त पारायण महंत राकेश गिरीजी महाराज तिसगाव आश्रम, ज्ञानेश्वरी पारायण हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज शिरसाट तिसगाव, हरिपाठ नेतृत्व हरिभक्त पारायण गोपीनाथ महाराज पीठे. स्थळ तिसगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.